फुल असा काळोखा वाटतोय ना सगळा. तर महाराजांच्या वेळेला ह्या भागातून काय हालत होते असेल. हा.
गलबला रे गलबला कसला गलबला, गलबला रे गलबला कसला गलबला, शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला, शंभू बाळ जन्मला रे.
बजरंगी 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 बजरंगी.
Dinu Mohite सोबतच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपली धारातीर्थ मोहीम कालचा आमचा पहिला पहिला दिवस पार पडला, पन्हाळा ते करपेवाडी, आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे धारातीर्थ मोहिमेचा दुसरा दिवसाला आपण आता सुरुवात करतोय. आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपण आता करपेवाडी ते पावनखिंड असा प्रवास करणार आहे. आमच्यासोबत आहेत, आम्ही ज्यांच्या घरी राहिलो ते बाळासाहेब कदम साहेब आहेत आणि त्यांनी आम्हाला आमची खूप मस्त अशी व्यवस्था केली, कारण त्यांनी जे जेवण दिलं ते खूप अप्रतिम असं जेवण होतं. आता थांबलो होतो बाळासाहेब कदम यांचं घर आहे खाली आणि ह्याच रोडला समोर बाळासाहेब कदम यांचं one resort, Sahyadri one resort हे त्यांचं रिसॉर्ट आहे आणि तिथे होमस्टेची वगैरे सगळी व्यवस्था होते, जेवणा बिवणाची सगळी, इव्हन फॅमिलीज वगैरे, कॅम्पेनिंग वगैरे सगळं होतं. बाळासाहेब बरोबर ना? ओके, चला. जवळजवळ 24 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही काल करपेवाडीत थांबलो होतो आणि करपेवाडीतून आमचा प्रवास चालू झाला आता पावनखिंडीला. आणि अरे हे बघा, हे बघू शकता, शेतकऱ्याने आपल्या शेतीची राखण करण्यासाठी माचाड बनवलेलं आहे. चार चार भाकऱ्या खाल्ल्या नाहीत या लोकांनी, चार चार भाकऱ्या, चार भाकऱ्या, चार भाकऱ्या. हे तर बाबा विचारू नको, नुसतं भातच मागत होती ती रात्रभर, रात्रभर भात मागत होती. ये शिवा उठ, ये शिवा इकडे ये, शिवा खेळायला चल. काय नाही काय करत होते रात्रभर. शिवा the super hero. असं चाललं होतं दीदीचं सगळं रात्रभर. ए कहाँ से जाएंगे तुम लोग? डांबरी से जाएंगे ना? डांबरी से जाएंगे. कैसा डांबरी से हो रहा है? सगळंच जाते आतमध्ये. वाट लागली शी. ये काय डांबरी से जाएंगे. घरे लागायला चालू झालं आता. अशी ही वाट आहे पावनखिंडीची आमची.
मध्यंतरीत आम्हाला हे असं पूर्ण जंगल लागते, अर्धे पुढे अर्धे पाठी आहेत, मध्ये तो ओढे नदी नाले सगळे क्रॉस करून मस्त चालत राहतोय आम्ही. आता चालतोय. आपल्या सोबत आहेत आता पुण्याचे काका आणि आम्हाला ते पन्हाळा ते पावनखिंड याच ट्रेक दरम्यान ते आपल्याला आता भेटलेले आहेत. ॲक्च्युली काल पन्हाळा ते करपेवाडीपर्यंतचा 24 किलोमीटरचा प्रवास त्यांनी केला. बघू शकता त्यांचं वय आता फक्त 56 आहे, 57 आहे आणि या वयातही ते ट्रेकिंग करतायत. म्हणजे एखाद्या तरुणाला लाजवेल असा हा त्यांचा उत्साह. आता जे ट्रेकर्स पन्हाळा पावनखिंड करतात त्यांच्यासाठी आंबेवाडीमध्ये हा गव्हर्नमेंटतर्फे हा हॉल बांधलेला आहे, जेणेकरून ती लोकं इथे राहतील आणि इकडे संडास बाथरूमची व्यवस्था केली आहे. कारण करपेवाडीच्या पुढे जस्ट 2-2.5 किलोमीटर हा हॉल आहे. इथे कधी तुम्ही आलात तर या हॉलमध्ये असं राहू शकता. हा आता आंबेवाडीच्या पुढेच आम्ही आता मध्यावरती आंबेवाडी आणि पुढे कुठली वाडी जी काय असेल ते आम्हाला माहीत नाही, जाऊ तेव्हा समजेल. आणि आंबेवाडीच्या पुढे आहे खूप सारे ट्रेकर, जवळजवळ 500 ते 700 ट्रेकर जास्तच म्हटलं तरी चालेल. या आंबेवाडी, करपेवाडी आणखी एक पुढे वाडी आहे, त्या वाडीमध्ये थांबलेले आहेत. चला, आमचे भाऊ पडलेत, खूप लागले त्यांना पाण्यामध्ये. य य य आणि सिंगर <laughs> कोणाची घेतली? कसं कसं वाटलं? ओ हो ऋषी भाऊ, हे इकडे ऋषी ऋषी भाऊ, ऋषी भाऊ, ओ ऋषी भाऊ, पडल्यानंतर तुमचे मित्र तुम्हाला हसले का?
इथून पुढे जे पडते त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
खूप हसले? video काढला ना आणि काय केलं, viral करण्याची धमकी पण दिली. केला तरी कायच नाही काय. आ?
ए, चल ना.
चला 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 चला, सावकाश चला, सावकाश चला. हा सगळी अशी मजा असते पावनखिंडीच्या ट्रेकला. मीच कोसळाय. मावशांनी जेवण वगैरे बनवून करून दिलं या ग्रुपला. खूप मस्त जाताना अशा खूप वाड्या वस्त्या लागतात. आणि
शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला, शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला. शेजारच्या लोहाराला निरोप धाडीला, मोहिमेचा भाला माझ्या शोभा राजाला, गलबला रे गलबला कसला गलबला, गलबला रे गलबला कसला गलबला. शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला, शंभू बाळ जन्मला रे.
सकाळी सकाळी पोहे आम्ही खाल्ले, परंतु दीदीला ते आवडले नाही आणि तिला ते नको होते. आता ती म्हणते भूक लागली भूक लागली, तर काय करणार. आता मध्येच वडेवाले भेटले, आता म्हणते मला वडेच पाहिजेत.
ब्रेड होते म्हणते मला पावच पाहिजेत, पण काय करणार बिचारी. पण तिच्या पोटाला भूक लागली होती म्हणून सगळ्यांना मारत होते ते, सगळ्यांना ढकलत होती, सगळ्यांना चावत होती. आता ते वड्यांना चावते. आता हा रोड इकडून झाला जो करपेवाडीतून, तो सरळ आता उजव्या साईडला पाटीलवाडीकडे हा जातोय. खूप सारे लोक असल्यामुळे आता इथे ना ट्रॅफिक जाम झालाय एवढ्याच एरियामध्ये. या अशा सगळ्या चिखलातून किंवा नदी नाल्यातून, ओढ्यातून आम्हाला आता हे सगळा प्रवास करावा लागतोय. खूप असं रिस्की पॅच आहे सगळीकडे, घसरण्याचे चान्सेस, पडण्याचे चान्सेस खूप आहेत. दिला बुडवा, हा पाण्यात पाण्यात बुडवा, धुवून काढा, धुवून काढा. आंघोळ नाही केलं सकाळी, तोंड पण नाही धुतलंय. एका ठिकाणी गदमासारखी माती पूर्ण अशी, त्यामुळे सगळे अटकलेत. ए पप्पा कुठे गेलेत? कसे काय? पावनखिंडीच्या मार्गावर ठिकठिकाणी अशा आज्या मावश्या किंवा छोटे मुलं गरे गरे विकायला बसतात. असे पूर्ण किर्रल रान असं झालेलं आहे. बघा, इथून महाराजांनी त्यावेळेला प्रवास केला होता. आमचे प्रदीप भाऊ, आम्ही दोघंच ॲक्च्युली पुढे आता, आणि कारण ते खूप पाटे आहेत, खूप गर्दी आहे. हे बघा, हे पूर्ण हा सगळा पूर्ण दाट जंगलाने, कारण दिवसा इथे काही दिसत नाही.
बजरंगी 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 बजरंगी.
पन्हाळा पावनखिंडच्या या 55 किलोमीटरच्या ट्रेकमध्ये छोटं बाळ. हा दुसऱ्या दिवसाचं जाम भारी आहे, फुल असा काळोखा वाटतोय ना सगळा. तर महाराजांच्या वेळेला ह्या भागातून काय हालत होते असेल. हा हा जंगलातून जाणारा पूर्ण रस्ता आहे, पूर्ण घनदाट जंगल आहे. काका पन्हाळा ते पावनखिंड 60 किलोमीटरचा प्रवास आता हे करतात आहेत. पन्हाळ्यापासून त्यांनी सुरुवात केली. साताऱ्यातून आहेत काका. हा, वयाच्या 60व्या वर्षी ते आता रेंज ट्रेक करतात आहेत. खरंच या मुसळधार पावसातून महाराजांनी पण असाच प्रवास केला असेल, तोही रात्रीचा एका रात्रीत पन्हाळा ते विशाळगडचा प्रवास खरंच विचारही करू शकत नाही आपण. शिवम आपल्यासोबत आहे, त्याने पण आपण आता पन्हाळा ते पावनखिंडचा 60 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. 2 वर्षाचा, सॉरी 7 वर्षाचा हा शिवम. थोडी विश्रांती भर पावसात, चहा पाणी, थोडे चार्ज होतात आमचे सगळे दुर्गसेवक. पन्हाळा पावनखिंड धारातीर्थच्या मोहिमेला आपण आता अंतिम टप्प्यात आलो आहोत. 5 ते 7 किलोमीटरचं अंतर बाकी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला ह्या धनगरवाड्याच्या पठारावरती थोडी विश्रांती घेतली होती, कारण गनिमी हा पाठीवरच होता आणि थोडी उसंत घ्यावी, थोडे निर्णय घ्यावेत यासाठी महाराज इथे थोडा वेळ थांबले होते आणि इथूनच त्यांनी नंतर पुढचा प्रवास केला होता. थोडा अवधी बाकी शत्रू पाठीवरी असं याच्यावरती लिहिलं आहे. हे बघा, आपण आता बघू शकता, अवधी थोडा शत्रू पाठीवरी. त्यानंतर महाराजांनी पावनखिंडीकडे इथूनच पुढचा प्रवास केला होता, इथे थोडी विश्रांती घेऊन. जस्ट आता पांढऱ्या पाण्याच्या इथे आम्ही आता पोचलोय. सगळी मुलं वडापाव वगैरे खातात आणि इथून आता 4 किलोमीटर आपल्याला पावनखिंडीला जायचंय. खूप सारी पावनखिंड आता आपल्याला 1 किलोमीटर वरती आहे. आमचे मुन्नाबाई <laughs> चालतोय आम्ही. आज जवळजवळ 22 किलोमीटरचा आजचा आमचा प्रवास झालेला आहे. मुन्ना बरोबर ना? कसं वाटतंय? खूप सारा पाऊस आहे, त्यामुळे व्हिडिओज काढायला अजिबात जमत नाहीये. हे बघा पावनखिंडीची ही एंट्री आहे. एक वेळ सह्याद्रीचे पहाड फोडता येतील, पण बाज्या आणि त्यांच्या बादलवीरांच्या छातीवर घाव घालणे अशक्यच. खरं आहे. पावनखिंड तथा घोडखिंड ही महाराष्ट्रात पन्हाळगड आणि विशाळगड यांच्यामधील रस्त्यावर असलेली खिंड आहे. अतिशय अवघड व अरुंद असलेली ही खिंड या दोन्ही किल्ल्यांमधील अंतर कमी करते.
दोन उंच डोंगरांच्या मध्ये असलेल्या या खिंडीतील वाट इतकी अरुंद आहे की येथून एकाच वेळी फक्त एकच घोडेस्वार पार करू शकतो. हत्ती, मेणे किंवा इतर वाहनाने ही खिंड पार करणे अशक्यच आहे. यामुळे या खिंडीला घोडखिंड असे नाव आहे. 13 जुलै 1660 रोजी पन्हाळगडाला पडलेल्या वेढ्यातून निसटून निघालेले महाराज विशाळगडाकडे जात असताना सिद्दी मसूदच्या सैन्याने त्यांना येथे गाठले. तेव्हा झालेल्या निकराच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे यांचे भाऊ फुलाजी देशपांडे यांच्यासह मोजक्या सैनिकांनी ही खिंड जबरी लढवली व आदिलशाही सैन्याला थोपवून धरले. यामुळे शिवाजी महाराजांना विशाळगड गाठणे शक्य झाले. यात प्रभू देशपांडे भावंडे व त्यांच्यासह मागे थांबून शेवटचा एल्गार करणाऱ्या त्यांच्या बहुतांश सैन्याने मरण पत्करले. त्यांच्या या बलिदानाची आठवण म्हणून या खिंडीला पावनखिंड असे नाव दिले गेले. दुसरीकडे सिद्धी जोहरने आधीच विशाळगडावर सुर्वे आणि दळवी सरदारांना पाठवून वेढा दिला होता. हा वेढा शिवरायांनी फोडला आणि विशाळगडावरती प्रवेश केला. विशाळगडावरून 5 तोफांची सलामी देण्यात आली आणि बाजीप्रभूंनी जीव सोडला. इकडे घोडखिंडीत लढणारे सैन्य जंगलात गायब झाले. बाजीप्रभूने आणि बादल सैन्याने आपल्या जीवाचे रान केले आणि शिवरायांना विशाळगडावरती पोचवले. यामुळे बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, शंभूसिंह जाधव, हैबतराव बादल, विठोजी काठे या मोहऱ्यांनी बलिदान दिले. बादल सैन्याच्या रक्ताने पावन झालेल्या या घोडखिंडीला शिवरायांनी पावनखिंड असे नाव दिले. दरवर्षी 12 आणि 13 जुलै रोजी या ठिकाणी हजारो शिवभक्त जमा होतात आणि बाजीप्रभू आणि शेकडो बादल सैन्याच्या शौर्याचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहतात. सह्याद्रीच्या वाघाला मृत्यूच्या मगरमिठीतून सोडवलं. पन्हाळ्याची घोडखिंड पावन करणाऱ्या बादलांचा हा धगधगता इतिहास आहे.
रक्त ओढीन लय.
चिपकलाय? थांब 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 थांब.
नाही, ओढू नका.
नाही निघत ते.
हळद मीठ आहे का? आहे काय?
मित्रांनो, खूप सारे धन्यवाद सफर सह्याद्री ट्रेकर्स यांचे. त्यांनी पावनखिंड ते पनवेल असा मला लिफ्ट दिली, त्यांच्या बसमध्ये जागा दिली आणि सफर सह्याद्रीचे सर्वेसर्वा तुषार भाऊ यांना खूप खूप धन्यवाद. आणि धारातीर्थ मोहीम भाग 4 हा जर माझा video आवडला असेल तर मित्रांनो प्लीज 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 नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझा हा video सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.